तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीन महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे पंच्याहत्तरवा. तर मित्रमंडळी, काही न वेळ गमावता वळूया आपण आपल्या टॉपिककडे. तर आजचा आपला टॉपिक हा आहे की
धम्मिक तथागत भगवान बुद्धांना म्हणू लागला. धम्मिक भगवंतांना पुढे म्हणतोय, ही दैवी विद्या आपल्या मुखातून आम्हाला उपासकांना ऐकू द्या. उपासकांच्या संबंधीच्या करुणेने भगवंताने उत्तर दिले, ऐका तर, मी आपणाला शुद्ध चरणाची तत्वे सांगत आहे. ही ऐकावी आणि तदनंतर वर्तन करावे. भगवंत उपासकांना सांगू लागले की हत्या हत्याही करू नका, देहात शासन करू नका, हिंसेला असो दुःख देऊ नका. उपासकांनी स्वतः चोरी करू नये व दुसऱ्याला चोरी करण्याची परवानगी देऊ नये.